वृद्धांपासून सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात तो गणेशोत्सव नुकताच उत्साहात साजरा झाला या उत्साहाच्या समाजातील सर्वच घटक एकमेकांशी एकरूप झाले आणि सर्वांनी या सोहळ्याचा आनंद लुटला गावोगावी वाड्या वस्त्यांवर या गणेशोत्सवाची परंपरा मोठ्या भक्तीभावाने जपण्यात आली शहरामधील उत्साह तर अवर्णीय होताच मात्र गावोगावी आणि वाड्या वस्त्यांवर साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवात सहभागी होणारे तरुण कार्यकर्ते आणि सर्व नागरिक या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याचा अपार प्रयत्न करत असतात त्यातच एक भाग म्हणून आपल्या या उत्सवाला आपल्या लाडक्या व्यक्तीनं भेट द्यावी अशी सर्वांची अपेक्षा असते त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीचे युवा नेते माननीय श्री विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमधील तसेच वाड्यावस्त्यांवरील गणेशोत्सव मंडळांना भेटी देऊन तिथं गणरायाचा आशीर्वाद तर घेतलेच मात्र आरतीचा मान स्वीकारून तो पार पाडला त्यामुळे संबंधित ठिकाणच्या गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या व नागरिकांच्या आनंदाला पारावार उरला नाही विज्ञानदादा माने यांच्या रूपाने एक युवा नेता आपल्या या लाडक्या उत्सवात सहभागी झाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असल्याचं चित्र पाहावयास मिळत होते विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील सुमारे दोनशेहून अधिक मंडळांना भेटी देऊन कार्यकर्त्यांच्या आनंदात भर घातल्याने हा त्यांचा हा गणेशोत्सवातील सहभाग कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या दृष्टीनं अभिमानाचा विषय बनला